जुन्नर तालुक्यातील वडगाव आनंदगावच्या मोरदार नामे शिवारात एक कुजलेल्या अवस्थेत पुरुष जातीचा मृतदेह आढळून आला असल्याची माहिती आळेफाटा पोलिसांना मिळाली असताना सदर मृतदेह कैलास महादू भंडलकर यांचा असल्याचे तपासात निष्पन्न झाले असून त्यांच्या डोक्यात दगड घालून कुणीतरी खून केला असल्याची माहिती समोर आल्यानंतर आळेफाटा पोलिसांनी CCTV आणि गोपनीय माहितीच्या आधारे योग्य दिशेने तपास करत गणेश दादाभाऊ मदने, राहणार रामवाडी, खापरवाडी, तालुका जुन्नर याला ताब्यात घेऊन खाकी वर्दीचा हिसका दाखवला असता त्याने बहिणीला त्रास देत असल्याच्या कारणाने डोक्यात दगड घालून कैलास भंडलकर याचा खून केला असल्याची कबुली दिली असून त्याला आळेफाटा पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. सदरची कामगिरी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर यांच्या मार्गदर्शनाखाली आळेफाटा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सतीश होडगर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडगुजर, पोलीस उपनिरीक्षक अनिल पवार, सहाय्यक फौजदार चंद्रा डुमरे, पोलीस हवालदार विनोद गायकवाड, पंकज पारखे, पंडित थोरात, संदीप माळवदे, अमित माळुंजे, नवीन अरगडे, विष्णू दहिफळे, शैलेश वाघमारे यांनी केले. या बातमीची दृश्य पाठवली आहेत आमचे प्रतिनिधी कैलास बोडके यांनी.
ऑगस्ट 2024 रोजी संध्याकाळी 5-5:30च्या दरम्यान आमच्या पोलीस स्टेशनला फोन आला की एक कुजलेल्या अवस्थेत एक पुरुष जातीची बॉडी फाउंटन हॉटेलच्या पाठीमागे मोरदरा म्हणून आहे त्या ठिकाणी पडलेली आहे. त्या अनुषंगाने आमची टीम त्या ठिकाणी पोचली असता सदर बॉडी ही पूर्णपणे कुजलेल्या अवस्थेत होती. त्याप्रमाणे आपण अकस्मात मयत दाखल केलं आणि अकस्मात मयत दाखल करत असताना त्याचा तपास सुरू करत असताना आमच्या अंमलदार पंकज पारखे यांना माहिती मिळाली की सदर इसमाच्या कपडे आणि याच्यावरून तो भंडलकर असण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने त्या घरच्यांना बोलवलं आणि दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी आपण तिथं पोस्टमॉर्टम करण्यात आलं. घरच्यांनी ती बॉडी पूर्णपणे ओळखली. डॉक्टरांनी सांगितलं पण की सदर इसमाच्या डोक्यात डोक्याची कवटी फुटलेली आहे आणि पाय फ्रॅक्चर आहे. त्या अनुषंगाने लक्षात आलं की याला कोणतरी मारून टाकलेलं आहे आणि त्या अनुषंगाने आमचे जे पथक आहे API Badgujar आणि त्याची टीम यांनी मग त्या ठिकाणी याच्याशी संबंधित कोण होतं आणि त्या अनुषंगाने त्यांनी अधिकची माहिती काढली असता गणेश दादाभाऊ मदने <clears throat> Ramwadi हा जो आहे या इस्माच्या बहिणीबरोबर बहिणीला त्रास देत होता आणि त्या बहिणीला त्रास देण्याच्या कारणाने या मदनेने आरोपीने या भंडलकर मृतकाचा डोक्यात दगड घालून खून केल्याचं निष्पन्न झालं आणि तो उज्जैनला पळून जायच्या तयारीत होता. आमच्या टीमने तांत्रिक विश्लेषणाद्वारे त्याला ताब्यात घेतलं, सदरच्या गुन्ह्याची उकल केली आणि त्याच्याबरोबर अजूनही दोन इसमांनी त्याला मदत केल्याचं निष्पन्न झाल्याने त्याला अटक करून पुढील तपास आमचे API Badgujar करत आहे. तर सदरची गुन्ह्याची उकल करण्यासाठी आम्हाला आमच्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री पंकज देशमुख साहेबांचं मार्गदर्शन लाभलं. तसेच अतिरिक्त पोलीस अधीक्षक रमेश चोपडे साहेब आणि रवींद्र चौधरी साहेब यांनी आम्हाला त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं.